पाच डिसेंबरला आहे Marshirsh महिन्यातला पहिला गुरुवार आणि या पहिल्या गुरुवारपासून महालक्ष्मीच्या व्रताची सुरुवात होते. घरोघरी मार्गशीर्षाचं हे व्रत केलं जातं माता महालक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी. पण या व्रताबरोबरच काही आणखीन गोष्टी आहेत ज्या तुम्ही नक्की करा, ज्यामुळे तुमच्या घरात सुखसमृद्धी येईल, त्याचबरोबर तुमची इच्छापूर्ती होईल. पण कुठल्या आहेत त्या गोष्टी, चला जाणून घेऊया. मित्रांनो, दोन डिसेंबरपासून Marshirsh महिना सुरू झालाय. Marshirsh महिन्याचं महत्त्व इतकं आहे की भगवान श्रीकृष्णांनी सुद्धा भगवद्गीतेमध्ये सर्वोत्तम महिना कोणता तर तो Marshirsh सांगितलेला आहे. इतकं या Marshirsh महिन्याचं महत्त्व आहे. म्हणून तर दत्तगुरूंचा जन्म सुद्धा Marshirsh महिन्यातलाच आहे. आणि अशा या Marshirsh महिन्यामध्ये काही उपाय केले तर ते आपल्याला लाभदायी ठरू शकतात. मार्गशीर्षातल्या प्रत्येक गुरुवारी महिला उपवास करतात, त्याचबरोबर माता महालक्ष्मीची पूजा करतात. त्यानंतर या व्रताच्या समाप्तीच्या वेळेला हळदी कुंकू सुद्धा केलं जातं. पहिल्या Marshirsh गुरुवारी नक्की कुठले उपाय करायला हवेत? पंचांगानुसार Marshirsh महिन्यातला जो पहिला गुरुवार आहे, अर्थात पाच तारखेचा जो गुरुवार आहे, त्याच दिवशी विनायक चतुर्थी सुद्धा आलेली आहे आणि हा अत्यंत शुभ योग मानला जातोय. Marshirsh महिन्यातल्या या पहिल्याच गुरुवारी विनायक चतुर्थी आलेली आहे. तसंच वृद्धी योग तयार होतोय, ध्रुव योग सुद्धा तयार होतोय, त्याचबरोबर रवी योगही तयार होतोय. असे अनेक चांगले योग या पहिल्या गुरुवारी जुळून आलेले आहेत आणि म्हणूनच साधकांनी इच्छापूर्तीच्या दृष्टीने आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी वाढावी या दृष्टीने काही उपाय नक्की करावेत असं सांगितलं जात आहे. आता वळूया त्या उपायांकडे. त्यातला पहिला उपाय म्हणजेच Marshirsh महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी घराच्या मुख्य दारावर अर्थात प्रवेशद्वारावर लक्ष्मीच्या पावलांचे ठसे नक्की काढावे. त्यामुळे घरात धनधान्याची समृद्धी येते, माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. आता ज्यांच्या दारात रोज रांगोळी काढली जाते ते नक्कीच लक्ष्मीची पावलं काढतच असणार आहेत. पण जर तुम्ही रोज लक्ष्मीची पावलं काढत नसाल तरी कमीत कमी गुरुवारी, जो पहिला गुरुवार आहे मार्गशीर्षातला पाच तारखेचा, त्या गुरुवारी लक्ष्मीची पावलं तुमच्या दारामध्ये नक्की काढा. आता Marshirsh गुरुवारचं व्रत जे करतात ते माता लक्ष्मीची पूजा तर करतातच, पण जर तुम्ही व्रत करणार नसाल तरी सुद्धा तुम्ही लक्ष्मी नारायणाची पूजा करू शकता आणि त्याचबरोबर लक्ष्मी नारायणाला गूळ, हरभरा या गोष्टी अर्पण करू शकता. जरी तुम्ही व्रत केलं नसेल तरी तुम्ही लक्ष्मी नारायणाची पूजा करून लक्ष्मी नारायणाला खिरीचा नैवेद्य दाखवू शकता. कारण मार्गशीर्षातला गुरुवार हा लक्ष्मी नारायणाच्या पूजेसाठी अत्यंत उत्तम मानला जातो आणि या दिवशी केलेली साधना आपल्याला भरपूर फळ देऊन जाते. Marshirsh गुरुवारी आवर्जून करावा असा एक उपाय म्हणजेच गाईला गूळ आणि हरभरा डाळ खाऊ घालावी. गोमातेचा आशीर्वाद Marshirsh गुरुवारी घ्यावा. गोमातेची सेवा करावी किंवा गोमातेला कमीत कमी गूळ आणि हरभरा खायला घालावा. मंडळी, गोमातेचं महत्त्व हे भगवान श्री हरी विष्णूंनी श्रीकृष्ण अवतारात आपल्याला दाखवून दिलेलं आहे. ते स्वतः गोपालक म्हणून जन्माला आले, गोमातेची त्यांनी सेवा केली. मग आपल्याकडनं कमीत कमी वर्षातल्या एक दिवशी तरी ती सेवा घडावी हीच यामागे अपेक्षा.
मार्गशीर्षातल्या गुरुवारी गोमातेची पूजा करून तिला हरभरा, गूळ असं खाऊ घातल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व संकट दूर होतात असं ज्योतिषशास्त्र सांगतं. त्याचबरोबर मार्गशीर्षातल्या गुरुवारी आणखीन काही उपाय आहेत जे तुम्ही करू शकता. जसं की जरी तुम्ही मार्गशीर्षाच्या गुरुवारचं व्रत करणार नसाल तरी सुद्धा तुम्ही काही स्तोत्र आहेत ती नक्की म्हणू शकता. महालक्ष्मी अष्टक असेल, श्रीसुक्त असेल, विष्णू सहस्त्रनाम असेल, यापैकी जे स्तोत्र तुम्हाला म्हणता येत असेल ते स्तोत्र निवडा आणि ते श्रद्धा भक्तिपूर्ण अंतःकरणाने मार्गशीर्षातल्या गुरुवारी म्हणा. माता महालक्ष्मीची कृपा तर त्यामुळे होईलच, पण त्याचबरोबर भगवान श्री हरी विष्णूंची कृपा सुद्धा होईल. घरात असणाऱ्या आर्थिक अडचणी, आर्थिक चणचणी दूर व्हाव्या यासाठी मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत केलं जातं. अनेक भक्त मोठ्या भक्तिभावाने हे व्रत करताना दिसतात. पण तुमच्यापैकी काही जणांना व्रत करणं शक्य नसेल तर तुम्ही हे छोटे छोटे उपाय करू शकता. जसं गोमातेची सेवा, पूजा करणं असेल किंवा माता महालक्ष्मीची आणि भगवान श्री हरी विष्णूंची स्तोत्र म्हणणं असेल. या सगळ्या गोष्टी छोट्या छोट्या असल्या तरी सुद्धा या सगळ्या गोष्टींनी आपल्या घरात सकारात्मकता येते. त्याचबरोबर तुमचं मन प्रसन्न होतं आणि मार्गशीर्ष गुरुवारी ईश्वराच्या सेवेचा लाभही तुम्हाला होतो.
स्वामी समर्थ चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.